विशाल, असं आम्हाला दिसतंय की तुम्हाला राकेशचा प्रेझेन्स तेवढा आवडत नाही. तुम्हाला नेहमी वाटतं की सगळ्यांनी त्यांना एका पेडेस्टलवर उचलून ठेवलंय. तुम्ही म्हणता ते काही शाहरुख खान नाही आहे. जर तारीफ होत असेल कोणाची तर कम्पेअर करा, नो प्रॉब्लेम. पण कोणाला जर खाली दाखवायचं असेल तर कृपया बाहेरच्या लोकांबरोबर कम्पेअर करू नका. आत्तापर्यंत तुमचा जो गेम दिसतोय तो तुमच्या अवतीभोवती तीन मुली आहेत. तुम्हाला जे काही स्ट्रॅटेजी करायची आहे त्यांना बसून तुम्ही त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून खेळताय.
अनुश्री, गेल्या आठवड्यात तुम्ही दिसत नव्हता, आता वाटते तेच बरं होतं, कारण या आठवड्यात जसं दिसलात ना ते बघवलं गेलं नाही. जेव्हा राकेशने येऊन तुम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला त्याबद्दल तक्रार होती, तुम्ही राकेशशी जाऊन बोलू शकलास. पण ज्या दिवशी रुचिताने हा मुद्दा उचलला, तुम्हाला वाटलं का की बाबा माझा मुद्दा आता हायजॅक होतोय, म्हणून तुम्ही त्यावेळेस काढलं तुमचं वुमन कार्ड आणि त्याच्यामध्ये राकेश यांचं कॅरेक्टर असॅसिनेशनचा प्रयत्न झाला.
हे आला रे आला रे आला रे आला आला भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.